राम राम.
राम राम. आपल्या गावामध्ये बाबा आले तर हा, आपल्या गावचं भलं करून घ्यायचं असेल आणि आपलं भलं करून घ्यायचं असेल तर आशीर्वाद घ्यायला या तुम्ही.
हो. हो.
कुठं आहे? ये इथं वरच्या रस्त्याला आंब्याच्या झाडाखाली.
हा, उतर. हा, हो, बरोबर.
हा या.
येतो तो.
हो, या या.
शंभर टक्के येतो. हो.
ए मुख्या, अरे इकडे.
हा हा
अरे आपल्या गावामध्ये चमत्कारी बाबा आलाय.
हा हा
हा, तुला बोलता येणार काय नाही, त्यांच्या आशीर्वादाने तुला बोलता तरी येईल.
हा ये, हा, होय.
आज तुझी शपथ, तुला बोलता येईना.
हा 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 हो
हा, चमत्कारी बाबा आहे. बाराच्या नंतर या आंब्याच्या झाडाखाली इकडे.
ते तिकडे.
हा हा ये.
हा हो हो हा हा
हा, आज बोलता येते येते ते. हा, ये मग.
हा, ये
हा.
चल.
ये.
ए वस्ताद, अरे कधी येणार आहेत लोक?
अरे येतील की, ते रावजा गेले आणायला.
अरे काय सांगितलं नाही गावामध्ये?
अरे गावात सांगितले ते. आली बघ, आली आली आली.
हे चल.
हा.